लागले. हे ऐकून उद्विग्न झालेले सगळे काही प्राणी जे होते बघून उद्विग्न झालेले, त्या प्राण्याने त्यांच्या बाकीच्या वाघांना सगळ्यांना संपर्क केला. त्यांना सांगितलं की किती केलं तुमच्या प्राण्याचा तो सिंह, तो राजा आहे, तो जंगलाचा राजा होता. आज त्या वाघाची परिस्थिती अशी आहे, तुम्ही काही करून त्या वाघाला तुम्ही वाचवलं पाहिजे. असं करून बाकी सगळे वाघ त्या वाघाजवळ गेले, एकत्र झाले. त्यातला एका वाघाने जी डरकाळी फोडली तेव्हा आजूबाजूचे सगळे कुत्रे पळून गेले. आता ज्यांना वाटतंय ना की साहेब संपले किंवा पक्ष संपलाय, आम्ही ह्या कोल्हा कुत्र्याला जे अतिक्रमण करणारे जे कोल्हा कुत्रे आहेत, जे आक्रमण करणारे कोल्हे कुत्रे जे आहेत, त्या कोल्हा कुत्र्याला पळून पाडण्यासाठी, पळून टाकण्यासाठी ना आम्ही सगळे एकत्र झालेलो आहे. त्यामुळे आम्हाला पैशाची चिंता नाही, आम्हाला पदाची चिंता नाही, आम्हाला सत्तेची चिंता नाही. आमच्याकडे आमची नीतिमत्ता आम्ही कायम ठेवली आणि त्या नीतिमत्तेच्या जीवावर एक माहित आहे, कारण या तालुक्याने या जिल्ह्याने अशा अनेक प्रकारचं राजकारण बघत गेलं, या महाराष्ट्राचं राजकारण बघितलं. हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेचा किस्सा सगळेजण सांगतात की कल्याणच्या सुभेदाराची सून साहेबांनी पकडून आणली होती आणि साहेबांनी महाराज साहेबांनी तिला असं सोडून दिला होता, सन्मान केला होता. पण अफजल खानाच्या वधाच्या वेळेसचा किस्सा कोणी सांगत नाही. जेव्हा शाहिस्ते खानाची बोटं छाटली तेव्हा त्या पुढचं कोणी सांगत नाही. शाहिस्ते खानाची बोटं छाटली गेली, खान जखमी झाला. जखमी अवस्थेमध्ये खानाने त्या महिलाच्या जनानखान्यामध्ये आसरा घेतला, कारण खानाला माहिती होतं जर वाचायचं जर असेल, शिवबांपासून जर संरक्षण करून घ्यायचं असेल तर महिलाचा सहारा घेणं गरजेचं होतं. म्हणून त्यांनी गेला तिथं त्या महिलाच्या जनानखान्यामध्ये. तिथे बसल्यानंतर महाराज आले, त्याला बघितलं, निघून गेले. त्यानंतरचा घडलेला विलक्षण किस्सा होता, इतिहास सांगतोय, आम्ही काय आमचं तोंड सांगत नाही. त्यावेळेस महाराज साहेबांनी जंगलातून निघून गेल्यानंतर शाहिस्ते खानाची बहीण आली, शाहिस्ते खानाकडे रडत रडत. ती बहीण म्हणाली, हुजूर मेरी बेटी खो गई है, माझी मुलगी हरवली आणि मला असं वाटतं की शिवाजीने माझी पोरगी पळून नेली. स्वराज्याचा सगळ्यात मोठा शत्रू जो स्वराज्य संपवला होता, जो छत्रपती शिवाजी महाराजांना मारण्यासाठी आला होता, तो शिवाजी महाराजांना शत्रू म्हणत होता, दुश्मन म्हणत होता. हे सगळं त्या बहिणीचं बोलणं ऐकून तो शाहिस्ते खान हसला. तो म्हणला, जर शिवाजी महाराजांनी तुझी पोरगी पळून नेली असेल तर चिंता सोड, जमलं तर एखाद्या लायक मुस्लिम युवकाशी तिचं लग्न लावून देईल, पण शिवाजी महाराजांच्या राज्यामध्ये त्याच्या विचारामध्ये कधीही महिला अत्याचार करणार नाही. हा तो राजा होता, त्या राजाच्या मी वंशज आहे. आज तुम्ही राज्य चालवता म्हणून सांगताय, रोज एका ठिकाणी पेपर वाचतो आम्ही, कुठे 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 महिलांवर बलात्कार होत आहे. स्वराज्याची स्थापना झाल्यानंतर जेव्हा स्वराज्य स्थापना झाली, आज जे सरकार बोंबलतंय तिजोरीमध्ये खडखडाट आहे, खडखडाट आहे म्हणून, त्यावेळेस स्वराज्यावर काही असं आर्थिक संकट आलं होतं आणि महाराज साहेबांनी स्वराज्यामध्ये एका सावकाराकडे कर्ज मागायला महाराज साहेब गेले, तेव्हा घाणवट का ठेवावं म्हणून महाराज साहेबांनी स्वराज्यामधल्या गवताची एक काडी घाणवट ठेवली होती आणि त्याला सांगितलं होतं सावकाराला की तुझं कर्ज जेव्हा मी कालांतराने तुझं कर्ज जेव्हा मी मुक्त करेन तेव्हा ते गवताची काडी मला आहेशी मला परत दे. कालांतराने महाराज साहेबांनी कर्ज पूर्ण फेडलं आणि गवताची काडी आणण्यासाठी महाराज साहेब तिथे गेले.
सावकाराला पूर्ण पैसे दिले, कर्ज फेडलं आणि सावकाराला म्हणले मला माझी गवताची काठी माघारी दे. तेव्हा सावकार म्हणला, महाराज काळीच नदी, तिचं एवढं काय मोल. तेव्हा महाराज साहेब त्याला सांगून गेले, माझ्या राज्यामध्ये माझ्या शेतकऱ्याच्या गवताची काडी जरी घालवत पडली ना तर मी राजा म्हणून घेण्याची मी लायकीच राहणार नाही. हे ते शिवाजी महाराज होते आणि इथले आमचे नालायक आमदार सत्ताधारी बिनधास्तपणे शेतकऱ्याच्या उतारावर सातबाऱ्यावर त्यांच्या लोन काढतात आणि त्याचा उतारा त्यांच्या घाणवर ठेवतात. अशा आमदाराला शिवाजी महाराज काय दाखवायची आता गरज आली. भरपूर काय बोलतात. मध्यंतरी ह्या तुमच्या मतदारसंघातला एक प्रवक्ता आहे ज्याला पक्षामध्ये काडीची किंमत नाही, आमच्याकडे असताना नवीन नवीन कपडे रोज घालून यायचा, ज्याचे केस डुप्लिकेट डोक्यावरची, ती असलीचे बाबा मारतो, डोक्यावर केस डुप्लिकेट लावून फिरतोय आणि ती मी असली म्हणून सांगतोय. त्याने काल पण रोहित पवारांबद्दल बोलला. मी त्या प्रवक्त्याला हजार वेळा सांगितलं, आता पण त्याला विचारतोय, हे काय उमेश पाटील, तुम्ही मोठे प्रवक्ते आहात, तुम्ही दादांच्या जवळ आहात, तुम्हाला सगळे अधिकारी घाबरतात, कलेक्टर तुमचा फोन उचलतो, कलेक्टर तुम्हाला बेडरूम पर्यंत बोलवतो, सगळं हरकत नाही. साधा प्रश्न आहे, तुम्ही जिल्हाध्यक्ष का झाला नाही? आम्हाला वाटलं काका असल्यामुळे जिल्हाध्यक्ष झाला नसेल, तिकडे गेल्यामुळे त्या मित्रमंडळाकडे फुटलेल्या जाऊ तिथं तर जिल्हाध्यक्ष होईल वाटलं होतं, तिथं पण नाही. तुमच्या ह्या भागाचे जे तालुक्यात तुमचे आमदार आहेत ना, ते आमदार एकेकाळी उमेश पाटलाचे कार्यकर्ते होते. उमेश पाटील प्रदेशाध्यक्ष असताना तुमचे आमदार यशवंत माने हे पुणे जिल्हा युवकचे उपाध्यक्ष होते, त्यांची निवड उमेश पाटलांनी केली होती. आज त्याचा तो कार्यकर्ता इथं आमदार आहे, तो अजून तिथेच आहे. त्याचा अजून एक कार्यकर्ता अहमदपूरचा आमदार लातूरचा मंत्री संजय बनसोडे, ज्यावेळेस हे प्रदेशाचे अध्यक्ष होते तेव्हा लातूरचा जिल्हाध्यक्ष म्हणून त्या संजय बनसोडेची निवड केली होती. आज ते आमदार झाले, कॅबिनेट मंत्री झाले. एकेकाळी तुझ्या गाडीचा दरवाजा उघडण्यासाठी ते माणूस तुझ्याकडे होता, आज तुझ्या परिस्थिती अशी आहे, तू तुझ्या गाडीचा दरवाजा उघडतो लागा तू, आणि तो काय सांगतो, काका तो तू काढतो, काका तू पक्ष त्याला सांगतो, अरे तुझ्या गाडीचे टायर झिजले काकाला काढण्याच्या नादात, काढू शकला नाही. काय अगरबत्ती आणून लावतो बरं तुझी. आणि ती जे सांगताय ना परत रोहित पवार ते परत बोलताय ना, काका आवर्जून पद यासाठीच घेतलंय, कारण उगाच ते त्यांनी काय तर बोलत आपण का बसत काय ठरलं का असं ते काय प्रत्येकाचे काय तर वैयक्तिक अडचण आहे, कोण बोलू शकत नाही, कुणाचे काय ग्रामपंचायत आहे, कुणाचे काय काम आहेत, कुणा कोण ठेकेदार आहे, कोण कंत्राटदार आहे, आपण काहीच नाही, आपण असंच आहे. एक ड्रायव्हर आणि मी निघाले संपला विषय. ठेकेदार नाही, कुठं कॉन्ट्रॅक्ट नाही, ग्रामपंचायत नाही, आमदार नाही, कुठं मंत्री, काहीच लोकांचा काय गरज नाही. फक्त वेळ आहे शरदचंद्र पवार साहेबांचा. 9 वर्ष तडपले साहेबांना भेटण्यासाठी, त्यामुळं आता नाही फरक पडत. आणि आम्हाला काय झालं माहिती आहे का, मध्यंतरी रोहित पवार त्यांनी टीका केली उमेश पाटलांनी, ते म्हणले की रोहित पवारांना खूप घाई झाली आहे म्हणले अजितदादाची जागा घेण्याची. बेट्या, बहुतेक अजित पवारांची खुर्ची मानवली नसेल किंवा अजित पवारांची जागा मानवली नसेल किंवा अजित पवार त्या जागेवर लायकीचे नाहीत म्हणून तिथे बसले नसतील, म्हणून अजित पवारांनी जागा रिकामी करून दिली रोहित पवारांसाठी. आणि तुझ्यासारखे लोक इथनं गेल्यामुळं आम्हाला पण त्या बसायची जागा नाही. त्यामुळे तुझे पहिला आभार मान. आता काय होतं, आज हे बोलतोय सुप्रियाताईबद्दल, ती शरद पवार साहेबांबद्दल बोलणार, ती तुमच्याबद्दल बोलणार, ती रोहित पवारबद्दल बोलणार. अरे ज्या परिवाराच्या नावावर तुझं घर चालतं, ज्या परिवारात तू पहिल्यांदा पीए म्हणून कामाला लागला, ज्या परिवाराची गाडी ते साहेब आले की गाडीमध्ये बसण्यासाठी भांडणं करायचे, साहेब आले की ताई आले की भांडणं करायचे गाडीमध्ये बसण्यासाठी. तुम्हाला अनुभव तसं आला नाही, पण आम्हाला बस बघता तुमचा अनुभव नाही. त्यामुळे आता आजच्या घडीला कोणी कोणाचं ऐकत नसतं. आपला भाऊ एका पक्षामध्ये, आपण एका पक्षामध्ये, आपण कुठे सोलापूर जिल्ह्यात आले कुठे जाऊन बसतो, बोळामध्ये कुठे जाऊन बसतो आपण, आपल्याला आपले पेटे खोके आपले पोहोचतात, तेवढंच आपण काम करावं त्यांना आम्ही सांगतोय त्यांना. त्याच्यापेक्षा जास्त काय जर बोलले तर शेवटी धंदा बोलण्याचा असल्यामुळे आम्हाला जास्त बोलायला येतं आणि आम्हाला मर्यादा कुठले नाही. येणाऱ्या काळामध्ये मीच नाही, काकाच नाही, आपण प्रत्येकाने ह्या सरकारची धोरणं, ह्या सरकारचं राज्य सरकार असू द्या किंवा केंद्र सरकार असू द्या, ह्या धोरणावर आपण बोललं पाहिजे. आपण भरपूर बोलतोय, शेतकरी आत्महत्याबद्दल बोलतोय किंवा मोदीने गॅस वाढवल्याबद्दल बोलतोय. एक साधी सिंपल गोष्ट आहे, 2016 साली मोदी सरकारने स्कीम काढली होती. आपल्यापैकी बऱ्याच लोकांनी बँकेत जाऊन तिथे जाऊन ते पैसे भरलेले आहेत. फ्रीडम मोबाईल 249 रुपयामध्ये, 249 रुपये मोदी सरकार त्यावेळेस अँड्रॉइड फोन देणार होते, त्यासाठी आपण लाईनीत जाऊन आपण तिथे पैसे भरले बँकेमध्ये. 249 गुणिले जवळपास 100 कोटी करा, हे मोदीच्या भ्रष्टाचाराची पहिली पायाभरणी होती त्यावेळेस. आपण ते बोलत नाही, आपण सांगत नाही. आज बरेच लोक असे आहेत पक्षामध्ये, आपल्या पण आपल्या पक्षात आहेत, आपल्या संघटनेत आहेत, जे सांगतात मी इकडे पण आहे, मी तिकडे पण आहे. बस की एका ठिकाणी, एका ठिकाणी नांदीला चांगलं असतं की तिकडे जायचं, त्यांच्या पदावर फोटो लावायचा, इकडे काकांना फोन करून सांगायचं मी काय गेलो नाही बघा, सहज गेलो होतो. पण सहज म्हणजे काय असतं मला अजून कळलं नाही. मला तरी कोणतरी घेऊन गेलं म्हणून तिथे गेलो म्हणून काय काका तुझं खांद्यावर घेऊन गेलो त्याला, खांद्यावर घेऊन गेलो उचलून आपण काय तर म्हणे आमची ग्रामपंचायत आहे, आम्हाला कामं मिळत नाही. गेलेल्या कुठल्याही बेट्याने सांगावं, अजित पवारने 1 लाख रुपये निधी दिला, लाख रुपये मी काढतो आमच्या ग्रामपंचायतकडनं.
अरे निधी नाही, तुम्ही काय तर कारण सांगायचे. ह्यांची भूमिका जी असते ना, कबुतराची भूमिका असते, कबुतराची भूमिका म्हणजे इथं काय घडतं तिकडे सांगितल्यानंतर ना त्यांच्याकडे एक कप चहा किंवा काहीतरी मिळतं ते तिकडे पलीकडे गेल्यानंतर. ह्याच्यावर यांचं राजकारण चाललेलं असे लोक आहेत. मी सगळ्या तालुक्याच्या अध्यक्षांना, सगळ्या जिल्ह्याच्या पदाधिकाऱ्यांना आणि काकांना विनंती करतोय, संख्या आणखीन कमी झाली तरी काय हरकत नाही. आपलं राजकारण, आपलं समाजकारण, आपलं ध्येय धोरण किंवा आपली संघटना, आपलं पक्ष संख्येवर चालत नाही. आपल्या पाठीमागं शरदचंद्र पवार म्हणतात बॅनर आहे, त्याच्यावर आपण चालतोय. साहेब उभारल्यानंतर चांगले चांगले शांत बसतात. साहेब येतील, साहेबांच्या पाठीमागं असं पुरं जनसागर उसळेल. पण विनाकारण अशा लोकांना आपण आपल्याकडे सांभाळून आपण आस्तीन का सांभाळायचं आपण करू नये अशी प्रामाणिक इच्छा आहे. येत्या काळामध्ये बऱ्याचशा तालुका अध्यक्षांनी आजपर्यंत आताही तालुक्याची कार्यकारिणी कोणी पोच केलेली नाही. बऱ्यापैकी तालुका अध्यक्षांनी त्यांची कार्यकारिणी पोच करावी. वारंवार विचारणा होते, मग आम्हाला कधी कधी प्रश्न पडतोय, बूथ कमिटी तर लांबच आहे, तालुक्याच्या बैठकी तर लांबच आहे, पण जोपर्यंत तुम्ही तालुक्याची कार्यकारिणी आम्हाला आतापर्यंत तुम्ही देत नसाल, तुम्ही काम तर काय करता? पक्षाचं पद म्हणजे घराला खुंटीला अडकवणं जॅकेट नाही, कोट नाही आहे. तुम्हाला पक्षाने जबाबदारी दिली, तुम्ही पक्षासाठी कामच केलं पाहिजे. आणि ज्यांना कुणाला वाटतंय ना की कामाचा लोड आहे, भरपूर काम आहे, जमत नाही, अशांनी आपला राजीनामा द्यावा, स्वतःहून द्यावा, जागा रिकामी करावी, दुसरा एखादा माणूस येऊन बसेल. सध्याच्या काळामध्ये तुम्ही घरात बसून व्हॉट्सअप फेसबुकवर जर पक्ष तुम्ही चालवत असाल तर हे मान्य होणार नाही. त्यासाठी पक्षाने वेगळे विंग ठेवले. सोशल मीडिया सेल आपला आहे, सोशल.